आज रवीश कुमार युट्यूब युट्यूबवर आहे. अनेक पत्रकार जे पूर्वी होते मेनस्ट्रीम मीडियामध्ये ते युट्यूबवर आहेत. मी सुद्धा युट्यूबवर आहे. युट्यूबवर आमचे व्हिडिओ का बघितले जात आहे का बघितले जात आहेत? एकमेव कारण हे आहे की तो जो मेनस्ट्रीम मीडिया आहे त्याच्यामधून सत्याची गळचेपी होते असं लोकांना वाटते. रवीश कुमार तर हिंदीत करतो. माझ्या चॅनलला एक लाख प्रेक्षक जर रोज लाभत असतील तर रवीश कुमारच्या व्हिडिओला रोज दहा लाख किंवा त्यापेक्षा जास्त प्रेक्षकगण लाभतो. एवढी त्याची लोकप्रियता आहे. रवीश कुमार NDTVत असताना जे काम करत होता ते आज NDTV करत नाही. म्हणून लोक रवीश कुमारच्या व्हिडिओ चॅनलकडे येतात. तो जरी दिवसातून एक किंवा दोन व्हिडिओ करत असला तरी ते बघतात. युट्यूब अचानक का पॉप्युलर झालं? कारण आज लोकांना हे वाटतंय की आम्हाला टाइम्स ऑफ इंडिया संपूर्ण सत्य सांगेल अशी परिस्थिती राहिलेली नाही, आम्हाला भास्कर संपूर्ण सत्य सांगेल अशी परिस्थिती राहिलेली नाही. मग आम्ही युट्यूबकडे जाऊ जिथे निदान काही विश्वासार्ह पत्रकार आहेत जे सत्य सांगण्याचं काम करतील.